कन्ना चौकात हिंदू संघटनांनी गरबा इव्हेंटच्या नावाखाली अश्लीलता प्रदर्शित करणाऱ्या प्रकाराचा तीव्र शब्दात निषेध केला.
सोलापुरातील कन्ना चौकात सकल हिंदू समाजाच्या वतीनं मोठ्या आवाजात निषेध नोंदवण्यात आला. त्याचं कारण असं की नवरात्र हा हिंदूंचा पवित्र सण असून त्यात काही लोक विकृती आणण्याचा प्रयत्न करत आहेत असं संघटनांचं म्हणणं आहे. गरबा इव्हेंटच्या नावाखाली अश्लीलता होत असेल तर तो प्रकार अजिबात खपवून घेतला जाणार नाही असा इशारा हिंदू संघटनांनी दिला. गरबा हा आपल्या परंपरेचा, देवीच्या भक्तीचा भाग आहे. त्यात अधर्मीयांना प्रवेश देणार नाही, तसंच येणाऱ्या पिढ्यांनी अनुकरण करावं असे कलाकार बोलवावेत, त्यांचं व्यक्तिमत्व चांगलं असावं. सोशल मीडियावर शॉर्ट कपड्यातील अश्लील फोटो व्हिडिओ टाकणारे कलाकार आणून कार्यक्रम केला तर तो आम्ही होऊ देणार नाही असा स्पष्ट इशारा यावेळी देण्यात आला. कन्ना चौक परिसरातील एका गरबा इव्हेंटचं पोस्टर फाडण्यात आलं. या कार्यक्रमासाठी चार कलाकारांना बोलावण्यात आलं होतं, पण त्यांच्या सोशल मीडियावरील पोस्टमुळं संताप व्यक्त झाला.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय, हिंदू धर्म की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. काशी विश्वेश्वर की जय.
या निषेध सभेला ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड, हिंदू महासभेचे शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे, हिंदू राष्ट्र सेनेचे शहराध्यक्ष रवी गोणे, प्रशांत पवार, सूरज चव्हाण, विशाल पवार, ओंकार चव्हाण, देवीदास मेटकरी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी जपत पारंपरिक पद्धतीनं नवरात्रोत्सव आणि गरबा पार पाडावा अशी एकमुखी मागणी यावेळी करण्यात आली.
जय श्रीराम. सोलापुरात दांड्याचा उत्सव चालू झालेला आहे, नवरात्र उत्सव आहे, त्याच्यामध्ये दांडिया हा गरबाचा खेळ अति पवित्र खेळ. ज्या वेळेला हे देवीचं देवीचं जागरण एक प्रकारचं जागरण आहे, परंतु काय लोकांनी पैसा कमवण्याच्या उद्देशाने आपली हिंदू संस्कृती विकृत करत आहेत. हे बघा, हे चार बायका असं झालं दादा, या हे चार बायका ज्या आहेत या चारही बायका नृत्यक आहेत आणि यांच्या तुम्ही जर इंस्टाग्रामवर पेजवर गेला तर तुम्हाला हे सगळे बायका दिसलेले आहेत. तर आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि हे दांडे आम्ही होऊ देणार नाही. काय झाली तरी आणून पाडणार आहे. लोकांनी हे तिकीट विक्री जे झालेली आहे ते त्यांना वापस घ्या आणि याच्या दांड्याला अजिबात जाऊ नका अशी मी सगळ्याला आवाहन करतो आणि पोलीस खात्याला सांगतो, ही संस्कृती आम्ही हिंदू संस्कृती बिघडू देणार नाही, विकृती करून देणार नाही आणि हे आम्ही याचा निषेध करणार आणि याला आम्ही आणून पाडणार. मुस्लिम लोकांना अजिबात प्रवेश कोणत्याही गरबाने देऊ नये गरबावाल्याने, अन्यथा आम्ही ते गरबा चालू देणार नाही, हाणून पाडू. आणि ज्या वेळेला जे कोणता मुस्लिम येईल त्याला पहिला वराची पूजा करावं लागल, डोक्याला टिळा लावावा लागल, हिंदू धर्म स्वीकारावा लागल, मग आम्ही त्याला गरब्यामध्ये प्रवेश देऊ, अन्यथा आम्ही प्रवेश देणार नाही.
आता सुधीरजींनी सांगितल्याप्रमाणे आता ते चार महिलांचे जे फोटो आहेत, मुलींचे जे फोटो आहेत, त्या त्यांनी त्यांच्या इंस्टाग्रामवर पूर्ण असले आणि त्यांनी हे करत असतात, आपल्या संस्कृती विटंबना करत असतात. अशा लोकांना आपल्या पवित्र सणात, नवरात्र उत्सवात, गरबाचा याच्या कार्यक्रमात बोलून आपल्या हिंदू संस्कृतीचा बद बदनाम आणि अवहेलना करण्यासाठी त्यांना बोलवण्यात येत आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करतो.